Hi friends, welcome to our channel. आज आपण चिमणी चिमणी या पक्षाबद्दल मराठी माहिती पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. चिमणी एक लहान आकाराचा पक्षी आहे. चिमण्या संपूर्ण भारतात आढळतात. चिमणीला इंग्रजी भाषेत स्पॅरो म्हटले जाते, तर चिमणीचे शास्त्रीय नाव पॅसेराइड असे आहे. जगभरात चिमण्यांच्या जवळपास 24 प्रजाती आढळतात. चिमणी झाडावर घरटे करून राहते. चिमण्या या प्रामुख्याने समूहात राहतात. शहरी आणि ग्रामीण भागात आढळणाऱ्या चिमण्या घरगुती चिमण्या म्हणून ओळखल्या जातात आणि जंगलात राहणाऱ्या चिमण्यांना जंगली चिमण्या असे म्हणतात. चिमण्या आकाराने लहान असतात. त्यांची लांबी 14 ते 15 सेंटीमीटर असते. त्यांचे वजन अंदाजे 25 ते 40 ग्रॅम असते. ते 10,000 ते 12,000 फूटपर्यंत उंचीपर्यंत उडू शकतात. चिमण्यांना पिवळी चोच आणि उडण्यासाठी दोन पंख असतात. ते चिवचिव असा आवाज करतात. चिमणीचे सरासरी आयुष्मान हे 4 ते 6 वर्ष असते. ते ताशी 35 किलोमीटर वेगाने उड्डाण करू शकतात. चिमण्या वर्षभरात सुमारे 3 ते 5 अंडी घालतात. पिल्ले 13 ते 15 दिवसांनी घरटे सोडतात. जोपर्यंत ते उड्डाण करू शकत नाहीत, तोपर्यंत ते त्यांच्या पालकासोबत राहतात. 15 ते 20 दिवसानंतर ते उडण्यास सुरुवात करतात. चिमण्या सहसा मानवी वस्तीजवळ घरटे करतात. शहरी आणि ग्रामीण चिमण्या धान्य आणि लहान कीटक खातात. त्यांची शिकार मांजर, साप, कुत्रे, कोल्हे आणि गरुड करतात. 1950मध्ये चीनी सरकारने पिकांचे कीटकापासून संरक्षण करण्यासाठी चिमण्यांना मारण्याचे आदेश दिले होते. नंतर यामुळे कीटकांची लोकसंख्या वाढली, ज्यामुळे अधिक नुकसान झाले. परिणामी पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी चिमण्या आता फायदेशीर मानल्या जातात. शहरी औद्योगिकरण, वायू प्रदूषण, जंगलतोड आणि मोबाईल टॉवरमधून होणारे इलेक्ट्रोमॅग्नेटिक रेडिएशन या कारणामुळे चिमण्यांची लोकसंख्या कमी होत आहे. चिमण्या आणि इतर वन्यजीवांच्या संरक्षणासाठी सरकारी पुढाकाराची गरज आहे. शेवटी निसर्गाचा समतोल राखण्यात चिमण्या महत्त्वाची भूमिका बजावतात. भावी पिढ्यासाठी आरोग्यदायी वातावरण सुनिश्चित करण्यासाठी चिमण्या आणि त्यांच्या अधिवासाच्या संवर्धनासाठी प्रयत्न केले पाहिजेत. तर आज आपण चिमणी या पक्षाविषयी थोडक्यात माहिती पाहिलेली आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायचं विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.